Hello hello
Hello hello hello hello
hello hello hello
hello
hello hello.
आ आ आ चंदन ओके. आज मंगल दिना, हर्ष झाला मना, मी आलो इथे मनोरंजना. आज मंगल दिना, हर्ष झाला मना, मी आलो इथे मनोरंजना. सुरू करण्याआधी गीत गुंजना, सुरू करण्याआधी गीत गुंजना, रसिका हॅलो हॅलो सुरू करण्याआधी गीत गुंजना, रसिकाला ही माझी वंदना, रसिकांना ही माझी वंदना. नमस्कार रसिक बंधू आणि भगिनीनो. सुप्रसिद्ध शक्तिवाली गायिका तेजल पवार गोताड यांचा आज वाढदिवस आणि वाढदिवसानिमित्ताने या ठिकाणी खास आपल्या मनोरंजनाकरिता शक्तितुऱ्याचा जंगी सामना आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम सकल गणांचे नायक विश्वविनायक शिवनंदन गणपती गजानन त्रिवार वंदन. त्रैलोक्याची जननी आदिमाया अंबा भवानीच्या चरणी नतमस्तक होऊन महाराष्ट्राचे आराध्य दैवत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, या प्रजेचे संरक्षक छत्रपती संभाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्ञान गंगोत्री सावित्री ज्योतिराव फुले, माता जिजाई माता रमाई यांना प्रतिमाना यांच्या अभिवादन करून या कार्यक्रमाचे आयोजक ज्यांना स्टेजवर बोलवलं ते आमचे मित्र स्वाभिमान शेतकरी संघटना रायगड जिल्हा अध्यक्ष मधुकर कडू साहेब कुठे असतील त्यांनी स्टेजवर यायचं होतं पण आले नाहीत. जे कुठे बसले असतील तर त्यांना सुद्धा शाहिरी मानाचा मुजरा. सन्माननीय या ठिकाणी गायक मुंबई कोकण महाराष्ट्र ज्यांनी गाजवला, शक्तितुऱ्याचा बादशाह, शक्तितुऱ्याचा सम्राट, सुप्रसिद्ध शाहीर श्री रामचंद्र घाणेकर साहेब कुठे असतील त्यांना सुद्धा शाहिरी मानाचा मुजरा. या ठिकाणी माझे मित्र जीवलग मित्र ज्यांनी शक्तितुऱ्यात मला आणलं ते माझे शक्तिवाली शाहीर माझे मित्र शंकर जाधव तसेच चंद्रकांत थोरवे, शाहिरांची नावं घेतोय. काशीनाथ गोरवले साहेब जे कॅसेट किंग आहेत, शाहीर तुषार पंधेरे, तसेच शाहीर जगन्नाथ खरगावकर, शाहीर योगेश जाधव. या ठिकाणी माझी मानस कन्या शक्तिवाली गायिका सुपरहिट गायिका दीपाली शिंदे, तसेच माझी शिष्या सुप्रिया तरळ, सुप्रसिद्ध कवाली गायिका वैशाली किरण सुद्धा या ठिकाणी उपस्थित, त्यांना शाहिरी मानाचा मुजरा. या ठिकाणी माझे शिष्य शाहीर सुहास चांदिवडे, शाहीर विलास घोळप, शाहीर माझं स्तवन आहे. आपापल्या परीने आपापला गायक जो तो गायक आपापलं स्तवन गात असतो, पण माझं गायन या ठिकाणी जो सामना आहे खरोखरच हा सामना शक्तितुर्याचा सामना आहे. पूर्वी फार चालत आलेला सामना आहे, तो कशावर आधारलेला आहे सामना?
देश माझा हिंदुस्तान तिरंगा निशाण आहे. देश माझा हिंदुस्तान तिरंगा निशाण आहे. राजधानी दिल्ली, राजधानी दिल्ली या देशाची शान आहे. अरे ही कोकण नगरी, कोकण नगरी सोन्या मोत्याची खाण आहे. कोकण नगरी सोन्या मोत्याची खाण आहे. अरे म्हणूनच मला माझ्या जन्मभूमीचा अभिमान आहे. या ठिकाणी माझ्यासोबत आलेले माझे कवी या ठिकाणी मला नेहमी साथ देतात. मी जरी कवी आहे तरी ते माझ्यासोबत असतात शशिकांत कापसे आणि माझे दुसरे शिष्य संदेश तांबे या ठिकाणी कुठे असतील शेजवळ या. वतन के रखवाले हम प्यार से मालामाल है, वतन के रखवाले हम प्यार से मालामाल है, भारत माता के बेटे हम इस धरती के लाल है. तर ऐका, शक्ती तुरा शिव पार्वती सवे, लक्ष द्या, शिव पार्वती सवे सारी पाट खेळतो. सर्व शायरांनी लक्ष द्यायचं आहे, आपण सर्वांनी का द्यायचं आहे? शिव पार्वती सवे सारी पाट खेळतो, आज कोकणामधून जो तो काय बोलतो. अरे खरा शक्ती तुरा, खरा शक्ती तुरा ग्रंथावर चालतो, खरा शक्ती तुरा ग्रंथावर चालतो, माझा तुरा डोलतो. अरे कुणी चोर आहे तर कुणी साव आहे, जर हृदयात खरा भक्तिभाव आहे मग संकटी तारणारा माझा गणपती देव आहे. मी गणरायाला म्हणतोय तर दर दिवस काय ना काय होतंय. अनेक जण अपघातामध्ये मृत्यू मुखी पडतात, अनेक प्रकारच्या रोगराई आलेली आहेत, गोरगरिबांचं संरक्षण होत. मी प्रश्न विचारतो देवा तुला मी, अरे विमानात पण बसायला आता वाटाया लागली भीती. हे गणपती राया दुर्घटनाया घडाया लागल्यात किती. हे गणपती राया दुर्घटनाया घडाया लागल्यात किती. गणपती राया दुर्घटनाया घडाया लागल्या किती. गणपती राया दुर्घटनाया घडाया लागल्या किती. Hello hello.
ऐका, जीवाची काळजी दिवसा रात्री, कधी काय होईल नाही रे खात्री, कधी काय
कधी काय होईल नाही रे खात्री, कधी काय होईल नाही रे खात्री.
घरातून जाईल सुखरूप येईल नाही आता शाश्वती, याची नाही आता शाश्वती. ए देवा गणपती राया दुर्घटना या रोज रोज घडतात किती. ए गणपती राया दुर्घटना या घडाया लागल्यात किती.
देव गणपती राया दुर्घटना या घडाया लागल्या किती. देव गणपती राया दुर्घटना या घडाया लागल्या किती.
रेल्वे असो की मोटारी कार, ए रेल्वे असो की मोटारी कार, जीवाची हमी कोण घेणार, जीवाची हमी, ए जीवाची हमी कोण घेणार. चालक सुद्धा काय करणार रहदारी, चालक सुद्धा काय करणार, रहदारी वाढली अति, ही रहदारी वाढली अति. ए हे गणपती राया दुर्घटना या घडाया लागल्यात किती. हे गणपती राया दुर्घटना या घडाया लागल्यात किती.
गणपती राया दुर्घटना या घडाया लागल्या किती. गणपती राया दुर्घटना या घडाया लागल्या किती.
गणपती राया दुर्घटना या घडाया लागल्यात किती.
गणपती राया दुर्घटना या घडाया लागल्या किती. गणपती राया दुर्घटना या घडाया लागल्या किती.
ऐका, जास्त वेळ घेत नाही. आपण ऐकलंय बाईंचं, बाईंचं गाणं गवळण बाईनी, काना लहान आहे बाईची गवळण मला नीटशी कळली पण नाही, पण लहान आहे काना. काना लहान जरी असला तरी लहान असला तरी तो मोठा होत होता. जेव्हा राधा घेऊन जायची खोलीमध्ये बंद त्याला दूध पाजायची, तेव्हा वाटायचं राधेला, पण ग्रंथात तुम्हाला खरंच सांगतोय, तेव्हा तिला वाटलेलं काना एवढा लहान होता, अरे तू मोठा असतास तर काना बरा झाला असता बोलतो मला, असं वाटायचं राधेला. खोटं काही सांगत नाही बाई, तुमचा अभ्यास असेल तुम्हाला माहित असेल, पण मी आता त्या याच्याबद्दल बोलतच नाही. माझी गवळण छोटीशी काट केली आहे, कशी असली पाहिजे बघ. हृदयात तू, श्वासात तू, हृदयात तू, काय प्रेमवेडी राधा ही चाल आहे मला वाटतं. चांगलीशी सुंदरशी गवळण चाल चांगली आहे, बाई निवडली.
प्रश्न बाईंचा नंतर मी फोडणारच आहे, पण ऐका जरा, लक्ष द्या बाई. अगं हसतेस तू, रुसतेस तू. राधाकृष्णाचा प्रेम अमर आहे, सर्वांना माहिती आहे. हसतेस तू, रुसतेस तू, लाजाळू परी कधी लाजतेस तू, मग तुझ्या वागण्याच मला वाटे नवल. सुरपट्टी माझी ठराविक सुरपट्टी आहे, पण या गाण्यासाठी ती उंच झालेली आहे. तरी सुद्धा हसतेस तू, रुसतेस तू, लाजाळू परी कधी लाजतेस तू, तुझ्या वागण्याचं मला वाटे नवल, तुझ्या वागण्याचं मला वाटे नवल. अगं दूर नको रोज गोपिकांना, पाठी राहू दे ना पहिली तुझ्या गोऱ्या गालाची ग पप्पी घेऊ दे ग पहिली तुझ्या गोऱ्या गालाची ग पप्पी घेऊ दे.
पहिली तुझ्या गोऱ्या गालावरती पप्पी घेऊ दे, पहिली तुझ्या गोऱ्या गालावरती.
मी शुगर कवी आहे, मला सांगायला लागत नाही. वाटाण्याचा गोलदाना आहे ना, वाटाण्याचा गोलदाना लई त्रास झाला सोलताना, वाटाण्याचा गोलदाना लई त्रास झाला सोलताना, म्हणजे लक्षात ठेव. ते जाऊ द्या. तेजल मॅडम, तेजल मॅडम खरंच वाटतंय आम्हाला न शंभर वर्ष आयुष्य लाभो तुम्हाला, हे शंभर वर्ष आयुष्य लाभो तुम्हाला,
शंभर वर्ष आयुष्य लाभो तुम्हाला, शंभर वर्ष आयुष्य लाभो तुम्हाला.
हो तेजल मॅडम खरंच वाटतंय आम्हाला, तेजल मॅडम खरंच वाटतंय आम्हाला, शंभर वर्ष आयुष्य लाभो तुम्हाला, शंभर वर्ष
आयुष्य लाभो तुम्हाला, शंभर वर्ष आयुष्य लाभो तुम्हाला.
तेजल मॅडम यांच्याकडनं सप्रेम भेट आली आहे पाचशे रुपये. या ठिकाणी पुढे जास्त बोलतच नाही, पण बाईंचं आपण ऐकलं एक प्रश्न, एक मिनिट जरा.
या ठिकाणी मी कव्वालीचा गायक आहे पहिल्यापासून, पण आज वीस वर्ष मी या तुरेवाला शाहीर म्हणून आपल्या समोर असतो. नुसता नाही, माझे मित्र ज्यांनी खरोखरच ही कोकण भूमी गाजवली, शक्तीवाले शाहीर शंकर जाधव माझे जिवलग मित्र आहेत, त्यांनी या शक्तीतुऱ्यात मला त्यांच्याच विरुद्ध मला त्यांनी कॅसेट करायला लावली. पहिलीच कॅसेट झाली त्यावेळेला, आणि मी या तुमच्या समोर आज जो दिसतोय यांच्यामुळे दिसतोय. तर ऐका, प्रश्न असा होता, हा? माझे शिष्य सुहास चांदिवडे यांच्याकडे सप्लिमेंट दोनशे रुपये आले, धन्यवाद. बाईंचा प्रश्न असा, विराट राजाच्या नगरीत विराटेश्वर नावाचे शिवमंदिर आहे. ऐका प्रश्न, विराट राजाच्या नगरीत विराटेश्वर नावाचे शिवमंदिर आहे, त्याची उंची किती? तेथे एक वृक्ष आहे, तिथे एक झाड आहे, म्हणजे तिथे एक वृक्ष आहे, त्याचे नाव व त्याचं महत्व काय? हॅलो, या ठिकाणी मी पद वगैरे टाकला नाही, वेळ नाही.
राधे ये ना तू जवळ, मी तुला आवडतो, तू मला आवड आवड. हे कुठली गवळणीची कटिंग? तू ये जवळ, मी तुला आवडतो, तू मला. कसा बुवा? बुवा आवडतो नाही, बुवा कळवळतो इथे. आणि एवढं एवढं कळवळायचं, मी तुला आवडतो भाई, आवडतो नाही म्हणजे मी अशी आहे तर मला फार अशी करून टाकाल आवळून. एवढा जोर नको बुवा, निदान जरा तरी भान असू द्या वयाचा. आता मी स्पष्ट बोलते, थोडा तरी एवढा आवळून चिवळू नका बुवा आणि कळवळू पण नका. आता नाही बुवा, आता जसा आहे तसा चालू द्या. चांगला चाललाय. राम नाम बोलायचा बुवा, आता राम नामाचा जप करायचा. हा आवळतो आणि चिवळतो नको. तर आता बघा, त्यानंतर बुवांची कटिंग, बुवांची गवळण, बुवांची गवळण. गरादे, दरा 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 दरा. बरोबर. गरादे हजार त्या गोपिकांना पाठी राहू दे, आधी तुझ्या गोऱ्या गालाची ग पप्पी मला दे. बरोबर. काय पप्पी घ्यायची हौस आहे बघा या कानाला. बाई ग बाई, लयच पप्प्या घ्यायला या कानाला लय हौस आली बघा. आता मी पहिलाच, आपण उगाच काय पण वायफळ बोलणार नाही. बघा, यांनी कटिंग यांची स्वतःची पण दिली. कापसे बुवा आमचे कविवरी आहेत, त्यांनी सुद्धा कटिंग दिली. दोन दोन कटिंग देऊन पण बुवा डाळ शिजली नाही तुमची. मी एकच कटिंग देते, कशी भारदस्त देते बघा. हा, एकच कटिंग तुमच्या गाण्याची.
तुम्ही काय म्हणालात, गोऱ्या गालाची पप्पी मला दे. तर आता कान्हा ज्या अनुषंगाने मी गवळण गायली की अरे तू लहान आहेस तर तुझ्या वयाचं तरी भान ठेव, त्याच माझ्या गवळणीचा आशय घेऊन कटिंग बघा काय देत आहे. ए कान्हा, ए कान्हा, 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 ए कान्हा, बालपणीच आधी हे वय सरू दे. जरा बालपणीचं वय तरी सरू दे, जरा मोठा तरी हो, मग पप्प्या बिप्प्या घे. म्हणजे म-, आईच्या पोटातून बाळ जन्माला आल्यावर काय म, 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 म करतो का? म करतो का? याव, याव, याव करतो बुवा. हा? तर जरा लहान आहेस हो, लहानासारखा वाघ, पप्पी नको घेऊस आधीच, जरा तुझं हे वय सरू दे. मोठा झालास की बिंदास पप्पी झप्पी आवळण चिवळ. म्हणून ए कान्हा, अरे बालपणीच आधी हे वय सरू दे, माझी पप्पी घेणार काय? माझी पप्पी घेण्याआधी तुझा गाल लाल करू दे रे, माझी पप्पी घेण्याआधी तुझा गाल लाल करू दे.
पप्पी घेण्याआधी तुझा गाल लाल करू दे, माझी पप्पी घेण्याआधी तुझा गाल लाल करू दे.
ए कान्हा बालपणीचा आधी हे वय सरू दे रे, कान्हा बालपणीचा आधी हे वय सरू दे, माझी पप्पी घेण्याआधी तुझा गाल लाल करू दे रे, माझी पप्पी घेण्याआधी तुझा गाल लाल करू दे, माझी पप्पी घेण्याआधी तुझा गाल लाल करू दे. आता कसं वाटतंय बुवा, गारगार वाटतंय का नाही? मगाशी म्हणतात वाटाण्याचा गोलदाना तर लई त्रास होतो सोलताना. एका काठीमध्ये सोललाय बुवा दाना. आता दाना कसा हिरवागार पडला असेल आतमध्ये, कारण माझ्या कटिंगला रिस्पॉन्स मिळाला ना लोकांचा, बरोबर ना? आशय पकडून जर कटिंग दिली, ये माझी पप्पी घ्यायला ये तर खरं. अरे तू एवढूसा, मी एवढी, पप्पी कसा घेशील असा? बरं ती पप्पी पण नाही तुझी पोचायची, ब-, बरं पप्पी मी तुझी घ्यायला हवी एवढूसा पोर म्हणून कुरवाळून ओले माझ्या बोबडी उम्मा. अशी हा कान्हा एवढूसा माझी पप्पी घेणार, ये तुझा गालच लाल करते भेंडी. तर बरं हे भेंडी येता ह्याच्यावरून प्लीज कोणी ट्रोल करू नका, भेंडी आणि हे आणि ते कॉमन शब्द आहे भेंडी, बाकी काय ह्याच्यामध्ये नाही आहे. हा तर एक चाल होऊन जाऊ दे, एक आपल्याला फरमाईश आली ती घ्यायची आहे. बुवांचं एक गाणं घेणार आहे शंभर टक्के.
ए, ए, ए. या ठिकाणी उत्कृष्ट साऊंड मास्टर जे सगळीकडेच ज्यांचा साऊंड असतो असे राजेश दादा पड्याळ यांचं यांच्याकडून मला बक्षीस आलेलं आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे, जे सुंदर असं पंकज काताळेचं गाणं आलेलं आहे वेडावले मन बाप्पा, त्याच्यामध्ये त्यांची मुलगी अर्थात ओवी हिचा नाम उल्लेख केलेला आहे. आणि ते गाणं त्या दोन ओळी फक्त त्यांना माझ्या मुखातून ऐकायच्या आहेत. आणि नक्कीच राजेश दादा तुमच्या विनंतीला मान देऊन मी पंकज एवढं सुंदर आणि सुरेल मला गाता येणार नाही, पण एक छोटासा माझा प्रयत्न मी इथे करत आहे. पाऊस हा संगे देव येणार हो घरी. त्यांच्यामध्ये दोन ओळी आहेत, सुंदर अप्रतिम जडणघडण आणि बांधणी आहे गाण्याची. बेसुरया पंकजाला सुरामध्ये खेळवा, बेसुरया तेजला सुरामध्ये खेळवा, गोड गीत गावे राजेशाच्या ओवीपरी, गोड गीत व्हा. सगळ्यांनी करायचं शूट, बिंदास परमिशन आहे. विंगेमध्ये पण बिंदास शूट करा. म्हणतो जाऊ नकोस तू वर, आधी हाताला माझ्या धर, कधी स्वतः न माग सर, कधी स्वतः माघार घेणार नाही. तू पुढे जाऊ नकोस, मी सुद्धा माघार घेत नाही. म्हणून म्हणतो जाऊ नकोस तू वर, आधी हाताला माझ्या तू धर, कधी स्वतः न माग सर, कधी स्वतः न माग सर, पुढे जा.